नमस्कार, ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत. टेंभुर्णी येथे डॉक्टर अमित पावले, डॉक्टर गुरुनाथ परळे यांच्या विशेष सन्मानाचे शनिवारी आयोजन. राजयोगिनी उषादिदींचे आध्यात्मिक प्रवचन. रणजीत सिंह शिंदे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना पिंपळनेर आणि प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा टेंभुर्णीच्या संयुक्त विद्यमाने जागतिक कीर्तीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित पावले, सोलापूरचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांचेसह वैद्यकीय क्षेत्रातील इतर मान्यवरांच्या हृदय सन्मान सोहळ्याचे शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी टेंभुर्णी येथील पुष्पक मंगल कार्यालयामध्ये विशेष सन्मानाचे आयोजन करण्यात आले असून याचवेळी माउंट आबू राजस्थान येथील ब्रह्माकुमारी संस्थेच्या आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक वक्त्या राजयोगिनी उषादिदी यांचे सुखी जीवनाचा आधार श्रेष्ठ कर्म या विषयावर विशेष प्रवचन आयोजित करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजीतसिंह शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रसंगी माजी आमदार विनायकराव पाटील, अकलूज सेंटरच्या संचालिका शिवरात्री बहनजी, टेंभुर्णीच्या संचालिका अनिता बहनजी, भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बोबडे, माढा विधानसभा अध्यक्ष रमेश पाटील, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष तुकाराम ढवळे, संभाजी गोटू पाटील, दीपक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत समारंभानंतर अनिता बहनजी यांनी ब्रह्माकुमारी संस्थेचा परिचय करून दिला. या प्रसंगी शिवरात्री बहनजी म्हणाल्या की राजयोगिनी ब्रह्माकुमारी उषादिदी यांनी भगवद्गीता आणि रामायण या ग्रंथाविषयीचे आध्यात्मिक रहस्यविषयी सखोल अभ्यास केलेला आहे. टेंभुर्णी शहरातील वीस डिसेंबरचा कार्यक्रम हा ईश्वरीय योगायोग असून अध्यात्म आणि विज्ञानाचा मनोज्ञ संगम दिसून येतो. भाग्यविधाते बबनदादा शिंदे यांचेवर हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया डॉक्टर अमित पावले यांनी यशस्वी केली, तर आध्यात्मिक प्रवचन देणाऱ्या राजयोगिनी उषादिदी यांचेसह इतर ब्रह्माकुमारी परिवारांनी दादांची शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी म्हणून राजयोगाद्वारे शुभ संकल्प आणि शुभ भावना व्यक्त केल्या आहेत. रणजित शिंदे यांनी केलेल्या सेवेविषयी व सन्मान कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल बहनजींनी त्यांचेही कौतुक केले व धन्यवाद दिले. या प्रसंगी रणजित भैया शिंदे म्हणाले की डॉक्टर अमित पावले हे जागतिक कीर्तीचे हृदयरोग तज्ज्ञ असले तरी ते टेंभुर्णीचे रहिवासी असून आपणा सर्वांना त्यांचा अभिमान आहे. ते स्वतः देखील नियमित राजयोग मेडिटेशन करतात, कारण त्यांचे माता पिता मागील पंचेचाळीस वर्षापासून ओम शांती ज्ञानात असून डॉक्टर अमित पावले यांचेवर लहानपणापासून हे संस्कार झालेले आहेत. डॉक्टर अमित पावले अमेरिकेतील सेंट लुईस येथील बीजेसी हॉस्पिटलमधील निष्णात हार्ट सर्जन असून आध्यात्मिक ज्ञानाचे देखील ते अभ्यासक आहेत.
विशेष माहिती सांगताना रणजित शिंदे म्हणाले की, अमेरिकेमध्ये नागरिक मोठ्या प्रमाणावर देहदान करतात. यामुळे किमान पाच व्यक्तींना तरी पुनर्जन्म मिळतो. या ठिकाणी त्र्याण्णव टक्के हार्ट सर्जरी यशस्वी होतात. नागरिकांनी अवयव दान करावे, हा प्रसार भारतात होणे अतिशय गरजेचे आहे. शनिवारी कार्यक्रमानंतर किमान दीड हजार लोकांच्या जेवणाचे आयोजन केले असल्याचे रणजित शिंदे यांनी आवर्जून सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बिकेट प्रशांत लोंढे यांनी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.